की तुम्ही हे आंदोलन का करताय? तर आंदोलन अशासाठी करतो की सत्यावर असत्याचा विजय कधीही होत नाही. असत्य हे असत्यच राहतं, म्हणून सत्याचा असत्यावर विजय करण्यासाठी हे आंदोलन आहे. आम्ही या सुपारीबाजांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. ज्या लोकांना तुम्ही भूलभुलैयामध्ये गुंतवून तुमचा जो राक्षसी हेतू या ठिकाणी साध्य करू पाहताय, तो आम्ही कधीही साध्य व्हायला देणार नाही. आम्ही टायकून्स बरोबर होतो, टायकून्स बरोबर आहोत आणि टायकून्स बरोबरच राहणार.
आम्ही आम्ही चौदा वर्षामध्ये कधीही पोलीस प्रशासन किंवा राजकारण हे कधी आम्ही आणलं नव्हतं. ज्या वर ज्या वर्षी ही कमिटी स्थापन झाली शांतिदूतची नवीन कार्यकारिणी, त्या कार्यकारिणी पहिल्यापासून राजकारण आणलं आणि आज आम्हाला देशदोडीला लावापर्यंत हे राजकारण चालू आहे. तर ह्या राजकारणाशी हे राजकारणी लोक आहेत, इथं आलेला कोणताही व्यक्ती राजकारणी नाही आहे. आणि चौदा वर्षात कधीही शांतिदूत किंवा म्हाडा वसाहतमध्ये राजकारण झालं नव्हतं, पण आज ही नवीन कमिटी आल्यामुळं सर्वातपणे शांतिदूतमध्ये एवढी घाण केली ह्या नवीन कमिटीने का पूर्ण राजकारण आणून ठेवलं आहे. आणि हे.